राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव परवेज लतीफ गैबान यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने अंगणवाडीतील सुमारे तीनशे विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक चार मधील कृष्णानगर, दत्तनगर, विठ्ठलनगर, भाटलेमळा, करंडेमळा अशा आठ अंगणवाड्यातील विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ झाला. परवेज गैबान यांच्या युवा शक्ती संघटनेच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला. अंगणवाडीत शिकणारी बहुसंख्य मुले सर्वसामान्य कुटुंबातील असल्याने त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी एक मदतीचा हात म्हणून दप्तर वाटण्याचा निर्णय घेण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. उपस्थित विद्यार्थ्यांनी परवेज गैबान यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमादरम्यान परवेज गैबान यांनी अंगणवाडीसाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमादरम्यान परवेज गैबान यांनी अंगणवाडीसाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी अमोल भाटले, पप्पू लोंढे, राज कित्तूर, सलमान चांदकोटे, खलील टाकोडे, सचिन कुलबुर्गे, रामा भिसे, सुनील मांडवकर, दादासो मोरे, विनोद गायकवाड, फयाज बागेवाडी, अतुल भाटले, सोहेल पटेल, दिगंबर कामते, आकाश जावळे, विनोद कल्ले यांच्यासह परवेज गैबान युवा शक्तीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून समाजसेवेचा आदर्श निर्माण करणाऱ्या या कार्याबद्दल परवेज गैबान यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.